नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi. मी आहे आपल्यासोबत वैष्णवी भस्मे. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन प्रायोजक लक्ष्मीनारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. सर्व अत्याधुनिक सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा. इथं आहे सुसज्ज अद्ययावत I C U, medical pathlab, two D echo आणि डायलिसिसची सुविधा.
पुढच्या वर्षी लवकर या. पारंपरिक वाद्याच्या निनादात सांगली संस्थानच्या मानाच्या गणपतीचं विसर्जन. वाजत गाजत बाप्पाला दिला निरोप. कृष्णातीरी भाविकांची अलोट गर्दी. आली गवर आली. गणपती बाप्पानंतर आज घरोघरी गौराईचं मोठ्या थाटामाटात आगमन. पारंपरिक गौरीगीतांच्या गजरात आणि महिलांनी प्रचंड उत्साहात धरला फुगड्यांचा ठेका. मनोज जरांगे पाटलांनी टोकाचा निर्णय घेतला. उद्यापासून पाणी पिणं बंद करणं. मराठा आंदोलनाची धग वाढणार. मंत्री चंद्रकांत पाटील भलतंच बोलून गेले. मराठा आंदोलकांमध्ये संतापाची लाट. म्हणाले, राजकीय आरक्षण मिळवण्याचीही धडपड सुरू, तर मराठे सामाजिक मागास नाहीत, त्यांना ओबीसीतून मराठा आरक्षण अशक्य. मनोज जरांगे पाटलांची चंद्रकांत पाटील आणि राज ठाकरेंवर घणाघाती टीका. म्हणाले, चंद्रकांत पाटलांना अक्कल आहे का? जास्तच वचवच करू नका, नाहीतर राज ठाकरे कुचक्या कानाचा मानाचा भुकेलेला. एकीकडे जरांगेचं उपोषण, दुसरीकडे छगन भुजबळ ॲक्शन मोडवर. राज्यातील ओबीसी नेत्यांची तातडीनं बैठक बोलावली. मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस. मराठा वादळ मंत्र्यांच्या बंगल्यात जाण्याची शक्यता. मुंबई पोलिसांनी मंत्र्यांच्या घराकडील मार्ग केला बंद. जरांगेंच्या भेटीसाठी आलेल्या सुप्रिया सुळेंना घेराव. आंदोलक आक्रमक तर पक्ष घरं फोडून झालीत ना, आता निर्णय घेण्याची वेळ आली आहे. सुप्रिया सुळेंचा आझाद मैदानातून सीएम देवेंद्र फडणवीसांवर प्रहार. उदयनराजे शिवेंद्रराजेंनी जरांगे पाटलांच्या मंडपात उपोषणाला बसलं पाहिजे, पण हे भाजपचे हसतं. संजय राऊतांचा हल्लाबोल. मराठमोळी अभिनेत्री प्रिया मराठेचं निधन. कर्करोगाच्या आजाराने अडतीसाव्या वर्षीच प्राणज्योत मालवली.